नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपण ब्राह्मण खरोखर एक आहोत का? म्हणजे आपण अनेक संघटना आहेत ब्राह्मणांच्या, मी कोणाची नावं घेऊ इच्छित नाही. काही सामाजिक याच्यामध्ये काम करतात, काही व्यावसायिक याच्यामध्ये काम करतात, काही शैक्षणिक याच्यामध्ये काम करतात, अनेक याच्यामध्ये काम करतात. आणि हे सगळं का करतो, या संघटना का बनवतो आपण? संघटना म्हणजे आपण ब्राह्मणांचं संघटन करतो, ब्राह्मणांना एकत्र आणतो, पण खरोखर आपण एकत्र आहोत का? तर माझा शुद्ध शब्दात असं हे आहे की ब्राह्मण हे एकत्र नाही. आज तुम्ही बघा की मधल्या काळामध्ये आज हे धनंजय मुंडेचं जे काही प्रकरण चालू आहे त्या प्रकरणामध्ये मध्येच कोणीतरी म्हणजे त्याची जी काही पहिली बायको होती तिने प्राजक्ता माळीचं नाव घेतलं, त्याच्यानंतर सुरेश धसांनी प्राजक्ता माळीचं नाव घेतलं. त्यावेळेस प्राजक्ता माळी ही स्वतः मुख्यमंत्र्यांकडे गेली, मुख्यमंत्र्यांनी जे काही वर सुरेश धसांना सांगितलं, सुरेश धसांनी माफी मागितली त्याची. काय म्हणजे सुरेश धस आजही म्हणतात मी काही अयोग्य बोललो नाही, पण माझ्या श्रेष्ठींनी सांगितलं माफी मागायची म्हणून माफी मागितली. पण त्याच करुणा मुंडेंनी जेव्हा प्राजक्ता माळीचं नाव घेतलं त्यावेळेस किती ब्राह्मण संघटना, किती ब्राह्मण लोक हे तिच्या मागे उभे राहिले, किंवा किती लोकांनी करुणा मुंडेला करुणा मुंडेची निंदा केली, किती लोकांनी तिला ट्रोल केलं, किती ब्राह्मण संघटनांनी तिला ट्रोल केलं, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर किती लोकांनी ट्रोल केलं. एक टक्का, दोन टक्का. अहो ती प्राजक्ता माळी ॲक्ट्रेस आहे, असू देत, आपली पण आपल्या आपली आहे ती. आज ती आज तिला ट्रोल केलं जातं आहे, तिच्यावर आरोप केले जात आहेत, खरे खोटे मला त्याच्या त्या भानगडीत पडायचं नाही काय, पण आज तिला बदनाम केलं जातं आहे. उद्या तुमची मुलगी असू शकते, उद्या माझी मुलगी असू शकते, उद्या आणखीन कोणाची मुलगी असू शकते, पण आपण हे बघत बसतो, आपण त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया देत नाही. आपल्याला मनात काही वाटत नाही की आज आपल्या समाजातल्या कुठल्या, आणि प्राजक्ता माळी माळी फालतू आहे का? आज तिची जी कर्तबगारी आहे, किती लोकांची कर्तबगारी आहे. एक तिने फक्त लग्न केलेलं नाही आहे म्हणून, पण आज तिने दादरमध्ये जी काही शोरूम उघडलेली आहे की किती कल्पकता आहे, त्याचं आपण कौतुक करायचं सोडून तिच्यावर आज आरोप होत असताना आपण कोणीही तिच्या मागे उभे राहिलो नाही. आपण बेशर्मासारखे आपण बघत बसलो. म्हणजे तिची तिला ती जळत असताना आपण बा बाजूने शेकत बसलो, आपण काहीच बोललो नाही आपण त्याच्यावर, कोणीच तिला ट्रोल केलं नाही. आणि आपण संघटना काढतो, कशाला संघटना काढायच्यात आपल्याला?
उलट मी तर म्हणतो कायदेशीर ॲक्शन घेतल्या पाहिजेत. आज देवेंद्र फडणवीसांना, मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीसांनी ब्राह्मणांसाठी काय केलं वगैरे तो भाग सोडून द्या, त्यांनी माझ्या दृष्टीने काही केलं नाही किंवा करणार नाहीत, आपण धरून चालू असं काय. पण देवेंद्र आज एक आपला माणूस ब्राह्मण आणि तो चांगलं काम करतोय, त्याला ही लोकं एवढ्या प्र खालच्या वर याच्यावर जाऊन आपण कधी कुठल्या सरकार दरबारी याची कंप्लेंट केली नाही आपण की हे आम्हाला टार्गेट करतायत म्हणून. मग तुम्हीच त्या देवेंद्र फडणवीसच्या मागे उभा राहिला नाहीत तर हे बघा, आपण असं मी म्हणत नाही तुम्हाला की खाली उतरून कोणाची मारामारी करा किंवा काय करा म्हणून, काय हे मी अजिबात म्हणत नाही. पण आपण सरकार दरबारी काही कंप्लेंट तर एक निषेध तो नोंदवू शकतो. आपण एक ब्राह्मण संघटनांचं एक संघटन करून तुम्ही गव्हर्नरकडे जाऊन निषेध तो नोंदवू शकतात तुम्ही. आज यांची त्याला हिंमत का होते? कारण त्यांच्यावर कुठली ॲक्शन होऊ शकत नाही. ते अजित पवारवर, शरद पवारवर किंवा कुठल्या मराठा नेत्यावर ते असा आरोप हे असा आरोप करू शकत नाहीत, कारण दुसऱ्या दिवशी त्यांचा कुठेतरी काटा काढला जाऊ शकतो, फटके बसू शकतात, जे devendrafadnavis करणार नाही, कारण ती आपली संस्कृती नाही. पण आपण त्या देवेंद्र फडणवीसच्या मागे उभे राहू शकत नाही. ॲटलिस्ट आमच्या माणसावर तुम्ही ठीक, देवे देवेंद्रनी आपल्यासाठी काय केलं म्हणून काही संघटनातली नेते मंडळी मला सांगतात, पुढारी लोक मला, पुढारी कसले पुढारी कसले नेते, काही संघटनाचे प्रमुख मला सांगतात देवेंद्रनी आपल्यासाठी काय केलं. अरे काय केलं आहे म्हणजे आज तुमच्या समाजातला एक माणूस तिथे एवढ्या मोठ्या पदावर एवढ्या ह्याच्यातनं जातोय, त्याला तो घाणेरड्या गोष्टी त्याच्यासाठी, तर तुम्हाला काय पाहिजे म्हणजे तुम्हाला उचलून पैसे दिले पाहिजे का त्यांनी? मग त्याच्या दुसऱ्यांमध्ये फरक काय? <coughs> माझं फक्त एकच म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसने ब्राह्मण समाजातल्या मुल मुलांना शिक्षणासाठी कर्ज द्यावं, परतफेडीचं, कर्जमाफीचं नाही, परतफेडीचं. त्यांनी आपल्याला शिक्षणासाठी पैसे देऊ, बाकीचं आपण आपलं बघू पुढचं काय करायचं ते. पण आपण त्याच्यामागे मग त्याच्यामागे आपण उभे राहू शकू उभे राहू शकलो नाही. उभे राहायचं म्हणजे काय, तुम्ही निदान फेसबुकवर तर तरी कंडेम करा तुम्ही, पण फेसबुकवर पण आपण कंडेम करत नाही त्याला, इंस्टाग्रामवर पण कंडेम करत नाही आपण यांना. आणि आपण ब्राह्मण एकी म्हणतो, ब्राह्मण ऐक्य, ब्राह्मण, मला नावं घ्यायची नाही कारण सगळेच माझे माझ्या ओळखीचे पण आहेत, मग ते आमचंच नाव घेतलं म्हणून याचं आपण कुठेतरी म्हणजे, आणि आपण आपल्या नेते मंडळींच्या उभे मा मागे उभे राहिलो नाही तर नेते मंडळी आपल्यासाठी काय कशाला काय करायला आणि का करायला पाहिजे त्यांनी, हाही विचार आहे ना. आज एकनाथ शिंदे एक सॉरी एकनाथ खडसेंचं मी एक भाषण बघितलं की संभाजीनगरमध्ये कुठेतरी चार एकर जागा ही गोपीनाथ मुंडेंच्या स्मारकासाठी आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडेंचं स्मारक व्हावं याच्याबद्दल माझं काही व्हावं न व्हावं याच्याबद्दल माझं काही हे नाही. त्यांनी भाजपसाठी खूप काही केलं. मग गोपीनाथ मुंडेंनी भाजपसाठी काय केलं काय, तर pramodmahajanनी भाज भाजपसाठी काही केलं नाही.
pramodmahajan उलट आज जी काय भाजप आहे ऑल इंडिया लेवलवर, हां, महाराष्ट्र नाही म्हणत मी, आज जी काय भाजप आहे ऑल इंडिया लेवलवर ती त्याच्यामध्ये पन्नास टक्के वाटा हा प्रमोद महाजनचा आहे. प्रमोद महाजनांचा जो वाटा आहे तो आपण दुर्लक्ष, पण आज प्रमोद महाजनचं कोणी नाव घेतं आहे? आणि दुर्दैव असे त्यांची पोरं पण इतकी बेकार आहेत ना की त्यांनाही त्यांच्या बापाचं काही वडिलांचं काही पडलं नाही. म्हणजे तुम्ही त्या पूनम महाजनकडे कधी गेलात तर पूनम महाजन म्हणणार मी जातपात मानत नाही, पंकजा मुंडे वंजारींशिवाय दुसरं काही बोलत नाही, आई ब्राह्मण आहे, गोपीनाथ गड आहे. प्रमोद महाजनचा अर्धा पुतळा तरी कुठल्या भाजपच्या मुतारीच्या बाहेर आहे का? हे मला बोलणं वाईट वाटतं, पण याच्यावर आपण कुठलाच ब्राह्मण त्याच्यावर आवाज उठवत नाही की प्रमोद महाजनांचं काहीतरी असलं पाहिजे. प्रमोद महाजनांचं काहीच नाही. आणि आपण म्हणतो की ब्राह्मण एकी, कसली ब्राह्मण एकी? ही ब्राह्मण एकी आहे? ही ब्राह्मण एकी आहे का? त्यामुळे आपण ब्राह्मण एकी किंवा हे, आता मी सुद्धा त्याच्यात आलो हे ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनल, पण मी बोलतो तरी निदान, हे मी लेख लिहितो तरी, माझं फेसबुकवर वगैरे जे काही लिखाण असतं ते खणखणीत असतं, किंवा परखड सत्य म्हणून माझं जे चॅनल आहे त्याच्यावर मी परखडपणे बोलत असतो. तर याच्याबद्दल आपण एकी करायची म्हटल्यावर आपण आपल्या आपल्याकडची जी लोकं आहेत, कोणावर अन्याय होत असेल तर आपण एक होऊन त्याच्या मागे उभं राहायला पाहिजे. मध्यंतरी सेलूमध्ये एका ब्राह्मणाचं घर जाळून टाकलं, किती ब्राह्मण संघटना गेल्या तिथे, किती ब्राह्मणांनी मदत केली त्याला. किंवा नगरमध्ये कुठल्या तरी एक कुलकर्णी नावाचं ब्राह्मण कुटुंब होतं, काय दिलं त्यांना, घरावरनं बुलडोजर फिरवला, काय केलं आपण त्यावेळेस? एक पाच पन्नास आप कसं झालं आहे, आपल्या पुण्या मुंबईतल्या ब्राह्मणांना कसलीच पडलेली नाही आहे. ते पैसे कमवतात, आपली मुलं परदेशी पाठवून देतात आणि इथे अनाथ, इथे वृद्धाश्रमात मरतात. मी शब्द वापरतो, मरतात, कारण एकही नाही. तुम्ही लग्नाला पन्नास लोकं बोलवत नाहीत हल्ली, तर तुम्हाला पोचवायला पाच लोकं कुठून येणार? ही एकी कुठेतरी करायला पाहिजे, हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे आणि को ह्या गोष्टीतून आपण एक व्हायला पाहिजे. आणि आपल्याकडे आहे ना एकी वेळ, आपण कायदेशीर काही गोष्टी लढू शकतो ना. आज दहा ब्राह्मण संघटनांनी येऊन एक हे करावं, प्रमोद महाजनचं स्मारक झालं पाहिजे, मुंबईला वरळीला त्यांचा एक पुतळा पाहिजे, बीडला पुतळा पाहिजे, अंबेजोगाईला पुतळा पाहिजे, उस्मानाबादला त्यांचा पुतळा पाहिजे. आहे का आपल्यात कोणात हिंमत? केलं आहे का आपण कधी? प्रमोद महाजनांच्या मुलांकडनं तर काय अपेक्षाच नाहीत ते मला.
म्हणजे ह्या गोष्टी आज त्या पूनम महाजनचं तिकीट कापलं, का कापलं कोणी विचारलं? कापलं. मेधा कुल मेधा कुलकर्ण्यांचं तिकीट कापून चंद्रकांत पाटलांना दिलं. आम्ही आवाज उठवला, हे केलं, सगळं केलं. आज कसब्यातनं तुम्हाला तिकीट मिळत नाही, कोथरूडमधनं तुम्हाला तिकीट मिळत नाही, शिवाजीनगरमधनं तुम्हाला तिकीट मिळत नाही, ठाण्यातनं तुम्हाला तिकीट मिळत नाही, डोंबिवलीतनं तुम्हाला तिकीट मिळत नाही, रत्नागिरीतनं तुम्हाला तिकीट मिळत नाही, नाशकातनं तुम्हाला तिकीट मिळत नाही. कारण आपल्याला न्यूसन्स व्हॅल्यूज नाही. आपण पहिल्यांदा देश म्हणणार आणि खरंच देश बघायला पाहिजे. मी नाही बघायचं असं म्हणत नाही, मी खरंच देश बघायला पाहिजे. म्हणजे मोदींना कुठल्याही परिस्थितीत निवडून यायला पाहिजे. राहुल गांधी किंवा काय म्हणतात त्याला अखिलेश यादव वगैरे यांच्यापेक्षा मोदी केव्हा उत्तम, बेस्ट. मग ते ओबीसी का असेना पण त्यांना मत द्यायला पाहिजे देशासाठी. पण कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला तरी तुमची ताकद दाखवा, नाहीतर आपण कायमच सतरंजा उचलायच्या, खुर्च्या उचलायच्या आणि एकाच पक्षावर कुठेतरी हे मारायचं. आणि आज जितेंद्र आव्हाड एवढं ब्राह्मणांना टार्गेट करणार, किंवा तो अमोल मिटकरी एवढं ब्राह्मण आहे, त्याला कर्तृत्व काय ह्यांचं? जितेंद्र आव्हाड त्या मुसलमानांच्या मतांवर निवडून येतोय. त्यांनी शं जितेंद्र आव्हाडांना मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, संभाजी महाराज शिवाजी महाराजांचा मुंबईमध्ये पुतळा उभारून दाखवावा त्यांनी, मग हिंदू मग महाराजांवर बोलावं त्यांनी. पण ह्याच्यावर आपण कुठेतरी आपण त्यांना ठोकलं पाहिजे. आज आनंद परांजपेसारखा आपला कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीमधले, त्याला तिकीट देत नाहीत, निवडून येण्याचं हे नाही तुम्हाला, त्यांना ठाण्यातनं तिकीट देत नाहीत तुम्ही. म्हणजे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा भाग झाला. शरद पवारांकडनं तर कुठेच अपेक्षा नाही आपल्याला. पण शरद पवारांचं एक लक्षात घ्या बरं का, शरद पवारांचा जो खजिनदार आहे राष्ट्रवादी फॉर्म झाल्यापासनं, ते म्हणजे नाशिकचे हेमंतराव टकले. तिथे मात्र कुठलाही बदल नाही. बोलण्यासारखं खूप आहे, पण आज एवढंच. धन्यवाद.